शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये 12ही महिने कोणत्या ना कोणत्या पिकांची लागवड करतो आणि या पिकांच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी अपेक्षा करत असतो. पण ही पिकं लागवड करत असताना या पिकांच्या बी बियाण्याची निवड, या पिकांच्या रोपांची निवड तीही देखील तितकीच महत्वाची असते. म्हणूनच तुम्हाला जर कोणत्याही पिकातून भरघोस उत्पादन मिळवायचं आहे तर त्यासाठी रोपांचं नियोजन कसं आहे आणि कोणती रोपं कधी निवडावी आणि कधी लागवड करावी, त्यासाठीच आज मी आलेलो आहे व्हिजन ऍग्रीटेक नगर कल्याण हायवेवर स्थित असलेलं हे जे काही नर्सरी आहे, तर या नर्सरीचे संचालक ओनर संतोष कुरकुटे सर. तर सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये.
नमस्ते.
तर आपल्या शेतकऱ्यांना सांगा की नेमकी तुमच्या रोपवाटिकेमध्ये नेमकी कोणकोणती रोपं बघायला मिळतात आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होतो आणि सध्याच्या टायमाला शेतकऱ्यांनी कोणतं पीक केलं पाहिजे.
नमस्कार. नमस्कार, मी Santosh Kurkute, vision hitech nursery Bhalwani, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे आपली नर्सरी आहे. 2012पासून आपण नर्सरी क्षेत्रात काम करतो. या नर्सरी मार्फत आपण टोमॅटो, कोबी, फ्लावर, झेंडू, मिरची, ढोबळी मिरची, वांगी, कलिंगड, खरबूज, शेवंती यांची रोपे आपण पुरवठा करतो. खास करून कलिंगडामध्ये थंडीच्या पिरियडमध्ये कलिंगडाच्या वाणांमध्ये आपण विजय आणि विराट या दोन व्हरायट्या शेतकऱ्यांना प्रेफर करतो. विजय आणि विराट या दोन्ही व्हरायट्यांचं उत्पादन क्षमता खूप चांगली आहे, टिकवण क्षमता पण चांगली आहे. त्यानुसार आपण शेतकऱ्यांना या व्हरायट्या देत असतो. शेतकऱ्यांची मागणी पण त्याच व्हरायट्यांना जास्त आहे. विजय ही व्हरायटी हिवाळी वाणासाठी आहे. ही व्हरायटी साधारण 15 डिसेंबरपर्यंत आपण सोईंग करतो आणि 15 डिसेंबरनंतर विराट ही व्हरायटी देतो. या दोन्ही व्हरायटी एक्सपोर्टसाठी अत्युत्तम आहेत. त्यांचं कातडं खूप जाड आहे, त्यामुळं यांची टिकवण क्षमता पण भरपूर प्रमाणात आहे.
बरं, आता ह्या ज्या काही तुम्ही व्हरायट्या सांगितलेल्या आहेत सर, तर विजय असेल, विराट असेल, तर ह्या किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतात लागवड केल्यानंतर?
दोन्ही व्हरायट्या 60 ते 65 दिवसात रोप लागवडीनंतर हार्वेस्टिंगला येतात.
बरं, आता जे काही ह्या वातावरणामध्ये तुम्ही ज्या व्हरायट्या सांगितलेल्या आहेत तर शेतकऱ्यांची जी काही मागणी असेल किंवा व्यापाऱ्यांची मागणी कशा पद्धतीने राहते रोपांसाठी आणि शेतकऱ्यांची मालासाठी?
दोन्हींसाठी पण शेतकऱ्यांची मागणी पहिल्यांदा प्रेफरन्स याच व्हरायट्यांना असतो, तत्सम नंतर बाकीच्या व्हरायट्यांना मागणी करतात लोक.
बरं, आता तुमच्याकडं जी काही तुम्ही सांगितलेली कलिंगडाची व्हरायटी विजय आणि विराट, तर ह्या आपल्याकडे अवेलेबल आहेत?
या व्हरायटी हजर स्टॉकमध्ये पण आहेत आणि आपण बुकिंगनुसार पण रोपं तयार करून पुरवठा करत असतो.
तर मला एक सांगा सर की तुम्ही इतरही मार्केटमध्ये व्हरायटी असताना ऑर्डर शीटच्याच कलिंगडाच्या विजय आणि विराट ह्या व्हरायट्या का सांगतायत?
या कंपनीच्या आधी आम्ही ड्रीम येलो आणि यश येलो या झेंडू वाणांच्या व्हरायट्या विकत होतो. त्याच्यानंतरून आम्ही त्यांची ब्लॅक मध्ये मिरची, ब्लॅक 99मध्ये मिरची ती पण विकली.
99.
त्याचे पण रिझल्ट अतिउत्तम होते. सुरुवातीच्या काळात आम्ही थोड्या प्रमाणात लोकांना कलिंगडाच्या व्हरायट्या पण दिल्या, त्यांचे रिझल्ट चांगले आले. त्यांच्यानंतरून ती मागणी वाढत गेली. आज पहिल्यांदा प्रेफरन्स विजय आणि विराट व्हरायटींना आहे, त्याच्यानंतरून बाकीच्या मागण्या होत आहेत. ज्यांनी गेल्या वर्षी विजय आणि विराट ह्या दोन्ही व्हरायट्या लावल्यात त्यांनी ह्या वर्षीसुद्धा विजय आणि विराट या दोन्ही व्हरायट्यांच्याच बुकिंग केल्यात, त्या दुसऱ्या व्हरायट्या नको म्हणतायत.
तर मग सर आता तुम्ही एवढं आम्हाला सांगितलं की आमच्याकडे ह्या कलिंगड पिकाच्या व्हरायटी आहेत किंवा झेंडू असेल, मिरची असेल, ह्या देखील व्हरायटी आहेत.
हम्म, हम्म.
तर मग आता काही शेतकऱ्यांना फोनद्वारे तुम्ही जे काही बुकिंग घेताय आणि त्याचबरोबर तुम्ही पोचही करताय, तर त्यासाठी शेतकऱ्यांना जो काही नंबर आहे तुमचा मोबाईल नंबर तोही द्यावा.
हम्म, हम्म. माझा नंबर आहे 8421842106. माझ्या ऑफिसचा नंबर आहे 8484849779. या नंबरवर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 या वेळात कधीही संपर्क करू शकता. आपली मागणी आजच नोंदवून घ्या, आपल्याला रोपं मिळून जातील.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आज मी आलेलो आहे नगर कल्याण हायवेवरील व्हिजन ॲग्रीटेक या नर्सरीमध्ये. कुरकुटे सर आपल्या सोबत आहेत आणि गेली 12 वर्षाचा त्यांचा जो काही अनुभव आहे आता आपण पाहत देखील असाल. तर शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आणि जी काही मार्केटमध्ये नवीन व्हरायटी येत असते त्याच्यावर ते रिसर्च करून, अभ्यास करून तरच ते शेतकऱ्यांना प्रेफर करत असतात. म्हणूनच ऑर्डर शीटचं जे काही कलिंगड आहे, विराट असेल, विजय असेल, तर हे घेतेवेळी त्यांनी आधी ड्रीम येलो, यश ऑरेंज ह्या ज्या काही झेंडूच्या व्हरायट्या, त्याचबरोबर ब्लॅक 99 ह्या देखील मिरचीची व्हरायटी, तर यांची रोपं इथं उपलब्ध केली, तयार केली आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. आणि शेतकऱ्यांना तो चांगला अनुभव आल्यामुळं त्यांनी सध्याच्या काळात जे शेतकऱ्यांना आव्हान केलंय, तुम्हाला हिवाळ्यात विजय या व्हरायटीची लागवड करायची तर उन्हाळ्यामध्ये विराट या कलिंगडाची व्हरायटीची लागवड करायची. विशेष म्हणजे दोन्ही या कलिंगडाच्या व्हरायट्या मी तुम्हाला सांगितल्या ह्या कॅप्सूलमध्ये येत असतात. प्रति जे काही फळ आहे तर याचं वजन सांगायचं झालं तर 3 किलोपासून तर 8 किलो आणि जास्त खर्च केला तर अजूनही तुम्हाला याचं वजन बघायला मिळेल. पण त्यासाठी दर्जेदार रोपं आपल्याला आवश्यक असतात. म्हणूनच एकदा अवश्य व्हिजिट द्यायची तुम्हाला व्हिजन ऍग्रीटेक नर्सरी भाळवणी या ठिकाणी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.